चला तर आज मी हरभरा उसळ बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक कांदा, रात्री हरभरे भिजत घातले होते एक वाटी भरून, आणि मीठ घेतलेलं आहे. त्यासाठी अशी छानशी आपल्याला हरभरा उसळ करायची आहे. आणि हे मसाले घेतलेले आहेत, हळद, लाल तिखट, घरचा मसाला. चला तर आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आपल्याला ही कुकरमध्ये उसळ बनवायची आहे हरभरा, आणि खूप गाळ करून घ्यायची आहे, कारण पावसाळ्यात कडधान्य गाळ करून खाल्लेलंच चांगलं असतं. त्यासाठी मी कुकरमध्ये उसळ बनवणार आहे. अशी छानशी आपल्याला उसळ बनवायची आहे हरभऱ्याची. चला तर आता मी थोडंसं तेल टाकून घेते. चला तर आता आपण त्यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकलेली आहे. लगेचच आता मी कढीपत्ता टाकून देणार आहे. छानसा असा कढीपत्ता आपल्याला तडतडून घ्यायचा आहे. हेच कांदा टोमॅटो मी मिक्स केलेला आहे. ते छानसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद टाकून घेतली आहे मी. छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बऱ्यापैकी आपला कांदा टोमॅटो परतलेला आहे. आता मी घरचा मसाला टाकून देते, लाल तिखट. छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आणि आता हरभरा टाकून दिला आहे, ते पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकले. आता एक ग्लास पाणी टाकते मी.
दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपले एक ग्लासमध्ये उसळ शिजून घ्यायची आहे आणि एक ग्लास पाणी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. थोडी सैलसरच बनवायची आहे, कारण जेणेकरून भातावर खाता येईल. चला तर आता मी कुकरचं झाकण लावून घेते. कमीत कमी आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत, त्याने आपला हरभरा मस्त गाळ होणार आहे. आता हरभरा झाला आहे आपला. कुकर उघडते. तीन शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर झालेला आहे आपला हरभरा. गरम गरम प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. असं मस्त गरम गरम भातावर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर झालेली आहे आपली उसळ. खूप गाळ शिजलेला आहे हरभरा आपला. चला तर तुम्हाला जर माझा हरभऱ्याची उसळ बनवलेली आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा.